घोंगडीवाला जांभळीवाला घोंगडीवाला, राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडी.
मेलेल्याला मारतोय. आता एक काम कर, ते माझ्याजवळ दे, हे माझ्याजवळ, तुझं काम नाही आहे ते.
काय ते तुला काय वाटलं?
का का
तू याला मारून टाकलं म्हणून हे तुला देणार आहे.
हो म्हणजे काय?
अरे मला सांग, तो इथे आला ना, त्याला हलवून कुणी धरला?
हा हा बरोबर.
मी मी हलवून धरला नसता तर कोणाला मारला असता? त्याच्यासाठी आला.
केशीचं आगमन. ए कोण तू?
हा, तो आला निलाला, हा आला वेगळा. काय ले तुला चिंग नाही?
काय काय चिंग
चिंग चिंग तुला
कोणाची? चिंग कोणाला होता?
तुला काय माहित आहे?
काय काय माझा मार्ग सोड.
काय रे माझ्या मार्गात आडवा आहे तू? ए कोण तू?
ए मी कोण?
कोण?
दत्त केशी.
आ
ए ए ए ए हसतोस काय?
हसत नाही समजलं तुझं नाव नाही दत्त.
मग काय माझा केशी? काय? ए
दत्त.
ओय
आता तूच बोलायला लागले दत्त.
दत्त
आणि मुली काय दत्त.
कोण भाई? केशी केशी.
आ केची आ तुझी गल्ली बाई.
हा केशी. ए काय?
अरे तेव्हा ती काळी दिसते जणू लाल झाली ती, लाल झाली जणून. काय रे
कोण तू?
ए ए बेंद्या,
तू कोण?
इथे इथे काय?
तू कोण?
ए बेंद्या, तू माझा गुरु म्हणून सुद्धा सांग.
हम्म हा थांब. हा काय रे हे बघ, इथे आला आहेस ना आता.
हा काय? हम्म
हे काय इथे का आला तू? दत्तू.
कोण तू? तू कोण?
अरे मला ओळखत नाही.
तू? अरे कोण?
अरे कोण का? हे बघ बोलती बघ, इकडे बघ, हे बघ इथे बघ इथे.
हम्म
हे का
वा, म्हणजे त्याच्या शोधासाठी माझी पावलं इथपर्यंत आली आहेत. पावलात माझ्या नेत्रासमोर.
ठेवलंच नाही, गळ्यात बघ ठेवली आहे ती. ही बघ.
वैजयंती माला
ज्याच्या कंठी वैजयंती माळा, ज्याच्या मस्तकी
आणि हो आणखी आणखी तुला काय माहिती आहे याच्याबद्दल?
हाती बासुरी हम्म
ही काय वाजवता येते?
वा, शिकलाच कुठे?
अरे अजून तुला माहित नाही काय रे?
ए काय काय काय
मी तिथला म्हणून वावा करतोय का? का वावा का करतो?
माझ्या समवेत चल कंस महाराजांपर्यंत.
कुठे? गौतानी
ए, काहीतरी बोलत राहू नका.
गौताने
काय?
गौताने मला कशाला बोलविलं?
अरे ते तुझे मामा कंस.
आ मामाने मला बोलविलं?
तुला हम्म
अरे केकी मामाने मला बोलविलं का ले?
महत्वाचं का?
हा माहित आहे, मामांची पोलगी मोठी झाली आहे,
ए
लग्न लग्न करायचं आहे.
तुझा झालं नाही ना, मग चाल माझ्या समोर.
नाही ए केकी हे बघ, त्याची काही हात नाही ना, नाही ना.
हम्म आता मला मुळीच घाई नाही, पुष्कळ वेळ आहे.
हे बघ, हे बघ, आता तुला हे बघ मी तुला सांगतो आहे, मामांना सांग मी बोलविलं इथे म्हणून मुलीला घेऊन.
काय ए मी महाराजांचा आज्ञांकित आहे, तुझा नव्हे.
तुझा कन्येला. हा माझा नाही.
याच्यासाठी तर माझ्या समोर आहे.
अरे केकी, अरे माझा काय झाला होते आहे तू? तेव्हा हे कर, मामांना मी इथे बोलावलं म्हणून जा जा.
जाणार नाही, तुला घेऊन जाणार.
झाला नाही आता मेला, हो आता मेला. अरे मी सांगतोय तोपर्यंत इथून जा, नाही तर फुकट मरशी, ओरडून मरशी.
अजूनही शांत आहे तोपर्यंत चल, नाहीतर तुझ्या तंगडीला धरेन आणि घेऊन जाईन.
हा नाही तर हा अरे काय एवढी ताकद, एवढी हिंमत, एवढी शक्ती तुझ्यात आहे.
आहे हो हो.
आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही कळा गुरुपौर्णिमा, आम्ही कळा, आम्ही कळा, आम्ही कळा गुरुपौर्णिमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही तो आत्मा, आम्ही घेई जो परमात्मा, आम्ही घेई जो परमात्मा, आम्ही का गुरुपौर्णिमा, आम्ही का गुरुपौर्णिमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा. आहा आहा.
काय करतोस काय? जीवाची मजा करतो तिथे,
हा काय कळतोय?
मजा करतो.
जागा बांधून घेतो इकडची, पळशील तर. जागा सगळी बांधून ठेवली आता मी. आता त्या दिशेने गेला फुकटचा मी येला तर मग.
काय झालं? काय झालं का?
काय हे तुम्हाला आणखी कुठले खेळ नव्हते खेळायला?
हा,
हा अरे माझा जो इथे तुम्ही झोपाळा केला, अरे मेलो तुम्ही.
तुझा आवडता खेळ. हो, नाही नाही, तुला वाऱ्याची गरज होती ना, म्हणून वारा
आता मला दिला आणि इथे आदळला ते मला.
नाही शिकलास ना आता करून
हा? हे काय रे, तू आला तो आला आणि तू पण असं म्हणतो.
हा, झालं काय?
हा बघितलं,
हा कोण कोण हा कोण
ए चल आता माझ्या समोर चल.
आता बोललास ना नाकावर काठी मारून.
उठता म्हणेन.
हे बघ, मी याला ओळखत नाही, माझ्या पण परिचयाचा नाही.
हा कोण हा कोण तो कोण तो?
सांगतो काय माहित आहे, त्या तो केकी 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 जल्ली तुझी मिठी.
दत्तू दत्तू केशी केशी तू काय म्हणालास?
ए यावेळी हा आला म्हणून तू वाचला, आता तू बाजूला हो, चल माझ्या समोर.
हा
हे केशी,
नाही नाही तसं नाही, हा आला म्हणून तू सुटला, नाही तर मी ते तुला मारलं.
उवा उवा, एवढी हिंमत.
हे केशी, हे केशी, तुम्ही इथे येण्याचं कारण कोणतं कारण?
हा एकच कंस महाराजांची आज्ञा, तो कृष्ण आणि त्यात कृष्णाला मथुरेच्या राज दरबारापर्यंत महाराजांची आज्ञा घेऊन यायची.
हा, मग केशी ज्याच्याशी तू विरोध दर्शविलास, त्याच्याशी युद्ध करत होतास तो कृष्ण नव्हे, मूर्तिमंत परिपूर्ण स्वरूपानं कृष्ण तुझ्या सम्मुख उभा ठाकला आहे.
हा म्हणजे कोणता? मग एकच विनंती करतोय तुला, यावेळी माझ्या समोर चाल.
कोणती? हा, का म्हणून?
तुझ्या मामांची आज्ञा आहे, तिथं कुठं कृष्ण सापडेल त्याला रात्र बरोबर घेऊन या.
अरे केशी, हा, केवळ याच्यासाठी नकासूर बकासूर धेनुकासूर पुतळा मावशी बाबट असे योद्धे माझ्या समोर पाठविला आणि सरते शेवटी केशी तुझं इथपर्यंत येणं झाले.
हो
मी तुला एकच सांगेन, मामांना माझी गरज आहे, उगा तुला मला जड करायचं नाही.
हो, काय
अर्थात मामांना इथं पाठवून दे.
त्यांनी आम्हाला आज्ञा केली, त्या आज्ञेचं पालन करणं हे आम्हाला आमचं कर्तव्य आहे. याच्यासाठी चल म्हणताय.
मग ज्या त्यांच्या सांगण्यावर तू सांग पकडून आला असेल, नाईलाज माझा होईल, लक्षात असू द्या.
काय करतोय?
तुला जगाड केल्याशिवाय मी राहणार नाही.
अरे दगडा मारण्याचा विचार या केशीने आपल्या जीवनात केला केला नाही.
मग
जगलो तर मारण्यासाठी आणि मेलो तरी मारण्यासाठी.
मरणाचा डोळा तुला आठवला असते. अरे स्वतःचा मृत्यू समीप दिसून सुद्धा तेव्हा जर का मरणाचा डोळा तुला आठवले असतील, नाईलाज माझा होईल.
अरे मरणाची भीती कोणाला?
हा,
एखाद्या नामाचा भेकड्याला मला माझ्यासारख्या नाम मरणाला नव्हे.
मग जर का तुला मरणाची भीती असेल, अरे काळाचा प्रवाह कुणाला रोखता येत नाही, काळावर अस्तित्व कुणाला गाजविता येत नाही. काळ जसा नाचेल तसा ध्वनी उमटवतो. प्रत्येक देव दानव मानव यक्ष किन्नर कृमी कीटक जीवजंतू त्या काळाच्या पायातील घुंगुरवाळे, अर्थात त्याचा प्रारंभ आहे, त्याचा शेवट आहे, ज्याचा उदय त्याचा अस्त आहे, आणि जो जन्माला आला तो नक्कीच मरणार आहे. आणि त्या काळ
आहा, घोंगडीवाला कांबडीवाला, घोंगडीवाला, घोंगडीवाला कांबडीवाला, घोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
जमवून या पोरे घाली तो धिंगाणा, जमवून या पोरे, जमवून या पोरे, जमवून या पोरे घाली तो धिंगाणा.
वाटीचा गोपाळ काला, गोपाळ काला, वाटीचा गोपाळ काला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. आहा आ
इकडे इकडे काय झालं? झालं काय? अरे वा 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 वा, चाल बदललेली दिसते. झालं काय? अजून कुणी येतोय का त्याची वाट पाहतोस की काय?
आता कसला येतोय?
हा,
ढकलून दिला दुलदलीत त्याला.
अरे बापरे, मेला नाक आपटून मेला.
हो, मेला मेला तो मेला.
मग आता काय काय झालं का?
आता एक कर, इथे बस इथे. काय रे, हे तुझं कितनं एवढं असेल मला माहित नाही, आणि हे तुझं कितनं घेऊन जर मी राहिलो तर जो कोणी येईल तो मला मारून टाकेल.
काय एवढं? हा हा, मग याच्यासाठी हा हे कृष्ण काढून घेऊ.
एक कर, हे तुझं कितनं काढून घे. हे हे मला नको तुझं कितनं. हो कितने काय कुठली मला गरज नाहीये.
बरं, कसं वाटलं तुला कृष्ण बनून?
नको नको, कितनं नको तुझा.
नको ना.
हे कोण याला मोकळा कर.
हा आहे आहे, चिंता करू नकोस. जरा थांब. मिळालं तुझं सगळं
हे बघ काय रे, हा हा कोण काय
स्मरण. होय, पेद्या, वेळ आली आहे. राधा तुझं स्मरण करते आहे.
तुझं तुझं मलन करते?
हो, राधा स्मरण करते.
थांब जरा, मी पण पाहतो माझं मलन करते आहे काय. अरे होय होय लादाबाई, माझा पण मलन करते.
काय झालं? तुझं सुद्धा स्मरण होय ना?
हो, याच्यासाठी लवकरात लवकर.
मग विलंब नकोय, लवकरात लवकर. हो.